मित्रांनो, अथक फाउंडेशननी आयोजित केलेल्या 92nd plastic collection drive मध्ये आज आपण आलेलो आहोत. अथक फाउंडेशनच्या संस्थापिका आणि अध्यक्षा सौ अस्मिता गोखले यांच्याशी आपण बोलणार आहोत.
Hello,
नमस्कार ताई, तुम्ही ही जी मोहीम राबवत आहात त्याविषयी मला माहिती जाणून घ्यायची आहे.
definitely, thank you so much. कारण 92वावं collection, it's a big thing.
बरोबर आहे.
आणि नुसतं संस्थापक अध्यक्ष एका व्यक्तीवर नाही, तर प्रत्येक व्यक्ती जी plastic आणून देते त्या सगळ्यांच्या सहकार्याने आज अथक फाउंडेशन 92व्या कलेक्शन पर्यंत पोहोचलंय. डिसेंबरला आम्ही 100रीत पदार्पण करतोय.
बरोबर आहे.
पण प्रयत्न आमचा हा आहे की जे आपलं काम चालू आहे, बेसिकली आम्ही काम करतोय ते शून्य कचरा व्यवस्थापन.
ओके.
शून्य कचरा म्हणजे मग त्याच्यामध्ये ड्राय वेस्ट येतं, वेट वेस्ट येतं, इलेक्ट्रॉनिक्स येतं, त्याच्यानंतर तुमच्या काचा येतात, मेटल येतं.
हा, बरोबर. हम्म. हम्म. हा.
एवढंच नाही तर जुन्या तुटलेल्या देवांच्या फ्रेम्स, मूर्ती, म्हणजे जे जे मटेरियल डम्पिंग वर जातं त्या सगळ्याला आम्ही पर्याय देतो.
ओके. हम्म. हा. ओके, म्हणजे याला हे 8वं वर्ष आहे, हे जर तुमची मोहीम आहे याचं 8वं वर्ष आहे.
हो हो हो.
आणि तुम्हाला नागरिकांकडून कसा रिस्पॉन्स मिळतोय?
नागरिकांकडनं रिस्पॉन्स ऍक्च्युली मला विचाराल ना तर 50%.
ओके. हा.
I am not that much satisfied.
Okay.
92वा drive आहे, 2 टन plastic जमतं, अख्खा आमचा टेम्पो भरतो, कधी कधी 2 टेम्पो करायला लागतात.
हा. हम्म.
हे कितीही असलं तरी घरटी साधारणतः 1 किलो plastic जमा होतं.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म.
मग जर माझा 1 किलो plastic जमा होतं आणि फक्त मुलुंडचा विचार केला तर तुमची कमीत कमी 5,000 घरं आहेत, म्हणजे 5 टन वेस्ट कुठेच जात नाहीये.
हा. बरोबर आहे. हा, नाही जात.
mumbai चं plastic ड्राय वेस्ट आणि हे जर बघितलं तर साधारण 8 टनांवरनं 6 टन पर डे आलेलं आहे, Per day.
हम्म. हम्म. बरोबर.
मग हे जे plastic आहे हे आम्ही आज जर इतक्या लोकांपर्यंत पोहोचलोय, मी म्हणते मला घाटकोपरवरनं plastic येतं, मालाडवरनं येतं, चेंबूरवरनं येतं, बोरिवलीवरनं येतं, मग ते एक दोन एक दोन लोकांपर्यंत येतोय.
हम्म. हा. हा. बरोबर आहे. हा.
मला या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचायचंय.
पोचायचा आहे.
कारण असं आहे की शून्य कचरा ही फक्त अथकची असणारी गरज किंवा अथकचं काम नाहीये.
हा.
हे करतोय आपण, हे पर्यावरणाच्या दृष्टीने करतोय.
बरोबर आहे.
आणि पर्यावरणाचा आता सगळ्यात महाराक्षस म्हटला जातोय तो plastic आणि थर्माकोल आहे.
नक्कीच नक्की.
त्यामुळे त्याची जर विल्हेवाट, म्हणजे बरेच बाकीच्या गोष्टी पण आहेत, महाराक्षस म्हणून आहे, याची प्रॉपर सस्टेनेबल वे जर करायचं असेल तर आम्ही त्याला पर्याय देतोय.
हा. बरोबर. हम्म. हम्म. Okay.
What is the difference between recycling, जे अनेक आहेत, plastic चं रिसायकल करतात, थर्माकोलचं रिसायकलिंग करून काय काय करतायत.
हा हा. बरोबर आहे. रिसायकलिंग करतात.
माझा फक्त एवढाच प्रश्न आहे, तुम्ही plastic चं रिसायकल करता, कुठल्या तरी दुसऱ्या गोष्टीमध्ये त्याचं रूपांतर करता, बरोबर आहे?
हा, बरोबर आहे. हा हा हा.
जेव्हा ते तुटतं फुटतं तेव्हा तुम्ही त्याचे बारीक बारीक कणांचा कट सगळं कलेक्ट करता का? ते डम्पिंगला जातं की ते परत रिसायकल होतं?
हम्म.
किती वेळा रिसायकल होतं?
Okay.
A time comes when it has to be discarded.
हा, बरोबर.
म्हणजे आजकट डिस्कार्ड करण्याची जी गोष्ट आहे ना, ती कुठेतरी तुम्ही फक्त पोस्टपोन करताय.
हा, बरोबर.
It is not a sustainable way.
Okay.
मला कोणाच्याही पोटावर पाय आणायचा नाही.
हम्म
Athak Foundation is not doing that work.
हम्म.
म्हणून आम्ही डायरेक्टली टार्गेट काय करतोय, तर जे डम्पिंगला जातंय तो सगळा कचरा आम्हाला इथे नकोय.
बरोबर. ओके.
याचं कारण म्हणजे आम्हाला डम्पिंगच नकोय.
नकोय. आता हे तुम्ही plastic कलेक्शनची ही मोहीम तुम्ही राबवत आहात. आता इथे तुम्ही हे कलेक्ट करताय, त्यानंतर त्याचं काय होतं?
हो, हे इकडनं आम्ही इथनं पुण्याला पाठवतो.
ओके.
पुण्याला संस्था आहे GDEPL म्हणून.
हा,
या संस्थेकडे आम्ही हे सगळं plastic आणि थर्माकोल पाठवतो.
बरोबर आहे. हा
कारण या संस्थेने म्हणजे यांनी एक असं मशीन तयार केलेलं आहे की याच्यामध्ये plastic, थर्माकोल नाही तर तुमचं ई-वेस्ट सुद्धा किंवा other than plastic and thermocol जे काही ड्रायवेस्ट आहे, म्हणजे मेजरली आपल्याला प्रॉब्लेम येणार म्हणजे सॅनिटरी नॅपकिन्स, डायपर्स, कार्बन बोर्ड, साधे कार्डबोर्ड, कपडे वगैरे जे काही तुमचं रिसायकल होण्यातलं ज्याचा कदाचित आपल्याला त्याचा तोटा नाही, अशा ज्या गोष्टी आहेत त्या जरी धरल्या तरी अशा या ज्या गोष्टी तुम्हाला म्हटलं तर या गोष्टींचा काय म्हणतात नायनाट करणं म्हणण्यापेक्षा टोटली डिस्कार्ड करणं हे जास्त महत्वाचं आहे.
हा हा. ओके. हा हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
या मशीनमध्ये सगळं होतं.
सगळं होतं.
मग सगळं होतं म्हणजे फक्त जळून जातं का? नाही, जळून जातं बरोबर आहे.
नाही. हा हा.
आपल्याकडे मग लोक क्वेश्चन मार्क करतात की 750 डिग्री is a incineration.
हम्म. हा. Okay.
या प्रोसेसमधनं हॅझार्डस गॅस निर्माण होतात, pollution ला प्रॉब्लेम येतो.
हम्म. हा हा
म्हणून mumbai मध्ये फक्त एकच मशीन अलाउड होतं, ही माझ्यापर्यंत आलेली माहिती.
हा. ओके.
पण आम्ही सांगतो की आम्ही मुळातच 1200 डिग्री करतो.
हा
1200 डिग्री केल्यानंतर ना त्याच्यामध्ये 750 नंतर जे याचं विघटन व्हायला सुरुवात होतं.
हा
गॅस कधी तयार होतो? दोन मॉलिक्यूल एकत्र आले तर गॅस होतो, बरोबर आहे?
हा, बरोबर.
त्याला दोन मॉलिक्यूल लागतात.
हम्म.
आपल्या मशीन मधनं प्रत्येक मॉलिक्यूलच सेपरेट होऊन जातो.
हा हा, बरोबर.
मग गॅस नाही, धुवा नाही, आगेच्या ज्वाळा नाही, वास नाही, काहीच नाही.
हा,
सगळं जे काय ते आतल्या आत सगळं डिस्कार्ड होतं टोटली.
बरोबर आहे. हा हा.
मग उरतं काय? आता 1200 डिग्री म्हणजे हीट आहे, या हीटचा काहीतरी वापर करता येतो.
हो हो, नक्की.
मग या हीट मधनं आपण वेटवेस्ट जे आहे, ओला कचरा, हा ओला कचरा त्याच्यामध्ये जे असलेलं मॉइश्चर आहे ते 70% नाहीसं करतो.
हा हा. हम्म.
30% ठेवतो, त्याचे पॅलेट्स करतो.
बरोबर आहे.
आता हे पॅलेट्स आहेत ना, हे आपल्याला कोळशाला पर्याय म्हणून वापरता येतात. म्हणजे झाडं तोडू नका, कोळसा करू नका, आपलाच ओला कचरा जो तुम्ही खत करत नाही आहात, माझी सोसायटी छोटी आहे, मला खत करायला जमत नाही, मग तो ओला कचरा आहे ना, त्याचे पॅलेट्स करा, आम्हाला द्या, आम्ही घेऊ त्यावेळेला, मशीन लागेल तेव्हा.
परफेक्ट.
मग तो ओल्या कचऱ्याचे पॅलेट्स करू, मग ते आम्ही त्यांना विकू. म्हणजे कोळसा नको, त्याने पर्यावरण अजून कमी होईल, म्हणजे त्रास पर्यावरणाचा कमी होईल.
त्रास कमी होईल.
मग तो एक ऑप्शन दिला, तरी सुद्धा हीट राहते.
बरोबर आहे.
मग this heat is converted into electricity. आता मी जो प्लांट लावते त्या प्लांटच्या ठिकाणी माझे लागणारे इलेक्ट्रिसिटी बोर्ड, म्हणजे पेरिफेरल लाईट किंवा माझ्या मशीनसाठी जी इलेक्ट्रिसिटी लागेल ती मी सेल्फ तयार करते त्या मशीन मधनं.
बरोबर आहे. ओके.
मला बाहेरनं इलेक्ट्रिसिटी नको, मला बाहेरनं पाणी नको, मला बाहेरनं काही नको.
बरोबर आहे.
रादर जो कचरा जो कोणालाच नको तो मला हवा.
ओके. म्हणजे मित्रांनो, हा जो उपक्रम आहे हा पर्यावरण पूरक आहे. म्हणजे तुम्ही जे 2 किलो plastic घरी जे जमा करणार आहात त्याचं पुढे काय होतं हे आपण बघितलंय. पण मी मुळात हा प्रश्न विचारते की मी टॅक्स पेयर आहे आणि मी रविवारी का यायचं इथे plastic द्यायला?
करेक्ट.
आणि हे बीएमसीचं काम आहे ना, म्हणजे जी म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे त्यांनी हे काम केलं पाहिजे, मग आम्ही का करायचं नागरिकांनी?
बरोबर. का करायचं? खूप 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 मुळाचा प्रश्न विचारला. I am so happy for that. काय माहितीये का, प्रत्येक गोष्ट टॅक्स पेयर आहे म्हणून म्युन्सिपाल्टीवर ढकलायची का? मुलाला जन्माला दिल्यानंतर, शाळेत घातल्यानंतर शाळेतली जबाबदारी बघायची, मग तरी तुम्ही घरात अभ्यास का घेता?
बरोबर.
आहे ना? मग माय plastic जे मी वापरते, ज्याचा कचरा मी करते, ज्याच्यामुळे गटार सगळी तुंबतात, ज्याच्यामुळे कोणतरी एका नामांकित न्यूरोसर्जनचा मृत्यू होतो का plastic अडकलं म्हणून.
बरोबर. ओके.
plastic डिस्पोज होत नाही, ते डिकम्पोज व्हायला साधारणतः 200 वर्ष लागतात. म्हणजे एक पिशवी आज मी फेकलेली कदाचित 50 ते 200 कितीही वर्ष राहते.
हा. बरोबर.
म्हणजे एवढं plastic मी तयार करणार, मी सगळं करणार, पण माझी घाण उचलायची जबाबदारी कोणाची?
हा. हा.
बीएमसीची.
बरोबर.
आम्हाला हेच मान्य नाहीये. म्हणून आमची स्लोगन पहिल्यांदा झाली 8 वर्षांपूर्वी, तेव्हा बीएमसीने पण टाकलेलं नव्हतं की तुम्ही plastic बॅन आणा.
हा.
तेव्हा काहीतरी 20 मायक्रॉन वगैरेवर बंदी होती.
हा.
त्यावेळेला हा उपक्रम चालू केला. लोकांनी वेड्यात काढलं की 2-4 महिन्यात बंद होईल, याचा काही उपयोग नाहीये. पण ज्या वेळेला घरोघरी जाऊन, बिल्डिंग बिल्डिंग मध्ये जाऊन लोकांना याचं महत्व पटवलं की plastic नुसतं टाकणं, ते डिकम्पोज न होणं, याने बीएमसी काय तुमचा कचरा फक्त इथनं उचलून डम्पिंगला टाकणार, याच्या पलीकडे काही करत नाहीये.
हा. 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 हा.
पण त्या डम्पिंगला पर्याय कोणीतरी द्यायलाच पाहिजे ना, तो पर्याय आम्ही देतो.
बरोबर. ओके. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.